नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महायुतीतील सत्ता स्थापन करण्यासाठी घडामोडींना वेग आलं. महायुतीच्या नेत्यांकडून बैठकीचा सपाटा लावला जात आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा उलटला तरी मुख्यमंत्रीपदाचा पेच कायम असल्याची चर्चा आहे. एकीकडे मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असताना नवा फॉर्म्युला समोर आलाय. एका वर्षासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या यशाची स्फूर्ती पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत महायुतीने 230 जागा मिळवल्यात व महायुतीने महाविकास आघाडीची गाडी 46 जागावर रोखली. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार येण्याच्या आशा मोकळ्या झाल्यात. त्यात महायुतीला 230 जागा मिळाल्यानंतर त्याचं सरकार येणार असल्याचं निश्चित झालं. मात्र महायुतीची गाडी ही सत्ता स्थापनेवरच अडली आहे. गेल्या वर्षापासून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार असल्याची चर्चा होती, तर एकनाथ शिंदे गट व अजित पवार गटाला उपमुख्यमंत्रीपद देणार असल्याची चर्चा समोर आली. मागील काही दिवसापासून या फॉर्म्युलाची जोरदार चर्चा होती. त्यानंतर आता महायुतीचा नवा फॉर्म्युला समोर आला आहे. महायुतीचे मुख्यमंत्री कोण होणार, मुख्यमंत्रीपद कोणाला देणार याच्यावर ठोस निर्णय समोर आलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवा फॉर्म्युलानुसार सुरुवातीचे एक वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार असल्याचं समोर आलंय. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.